सामाजिक क्रांतीचे अग्रदूत राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांना मी प्रथम अभिवादन करतो आणि माझी कविता सादर करतो. कवितेचे नाव आहे सामाजिक क्रांतीच्या अग्रदूता. सामाजिक क्रांतीच्या अग्रदूता. हजारो युगे गुलामीच्या जोखडातून मुक्त केले शोषित, पीडित, वंचित इथल्या भोळ्या भाबड्या समाजाला. हजारो युगे गुलामीच्या जोखडातून मुक्त केले शोषित, पीडित, वंचित इथल्या भोळ्या भाबड्या समाजाला. रयतेच्या राजाची शोधून समाधी, रयतेच्या राजाची शोधून समाधी, साजरा केलास खरा शिवाजी महाराजांच्या जन्माचा उत्सव. साजरा केलास खरा शिवाजी महाराजांच्या जन्माचा उत्सव. माणसाला माणसासमान जगण्याचा अधिकार मिळावा म्हणून, माणसाला माणसासारखा समान जगण्याचा अधिकार मिळावा म्हणून लढलास एकट्याने मनुवादी व्यवस्थेशी. झगडलास आत्मसन्मानास, सोडले घरदार मानवतेच्या कल्याणासाठी. धावून आलास बळीराजाच्या कैफती घेऊन, धावून आलास बळीराजाच्या कैफती घेऊन, उगारला शेतकऱ्यांचा आसूड, उगारला शेतकऱ्यांचा आसूड. वाचवले कित्येक अबला नारीचे उद्ध्वस्त झालेले जीवन, वाचवले कित्येक अबला नारीचे उद्ध्वस्त झालेले जीवन. क्रांतिदूता तू केलेस, क्रांतिदूता तू केलेस विद्येची बंद द्वारे उपेक्षित समाजा. क्रांतिदूता तू खुले केलेस विद्येची बंद द्वारे उपेक्षित समाजा. जातीपातीच्या दुष्ट रूढी मोडीत काढल्यास पेशव्यांच्या छाताड्यावर उभे राहून. जातीपातीच्या दुष्ट रूढी मोडीत काढल्यास पेशव्यांच्या छाताड्यावर उभे राहून. तू बंड केले प्रथा परंपरा सनातनी धर्मांध शक्तीच्या विरोधात. तू बंड केले प्रथा परंपरा सनातनी धर्माच्या शक्तीच्या विरोधात आणि उभारलास सत्यधर्म. तू झालास अनाथांचा आश्रितांचा सर्वस्वी मायबाप. तू झालास अनाथांचा आश्रितांचा सर्वस्वी मायबाप. खेचून काढला मनुवाद. सामाजिक क्रांतीच्या अग्रदूता राष्ट्रपिता बाज्योती, तुझं वंदन करतो त्रिवार, तुझं वंदन करतो त्रिवार. नमस्कार.